15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सुंदर आणि खूपच सोपे भाषण आहे. शालेय मुलांसाठी उपयुक्त आहे. नक्की शेअर करा. नमस्कार सर्वांना, आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण इथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताने ब्रिटिश शासनातून मुक्तता मिळवली. हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं नाही. त्यामागे अनेक महान वीरांचा त्याग आणि बलिदान आहे. हसत हसत फासावर गेले, न मागितला कधी आराम. त्यांच्या त्यागामुळे आज आहे भारत स्वाभिमान. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत बलिदान दिलं. सुभाषचंद्र बोस म्हणाले, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." या सर्वांच्या त्यागामुळे आपण आज मोकळ्या वातावरणात जगतो. म्हणूनच आपली जबाबदारी आहे की आपण देशासाठी काहीतरी चांगलं करावं, स्वच्छता राखावी, शिक्षण घ्यावं, एकतेने राहावं. देशासाठी काहीतरी करूया, हीच खरी ओळख. भारतीय म्हणून जगूया, हेच स्वप्न ठेवूया, दाखवूया. आजच्या दिवशी आपण देशासाठी स्वाभिमान, प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करूया. चला, एकत्र मिळून घोषणा करूया, वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय. धन्यवाद.